श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ह्या व्हिडिओमध्ये विशेष तुम्हाला काय मी सांगणार आहे, ही सेवा ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अजिबात स्किप करू नका. मध्ये सोडून दिला तर तुम्हाला ही सेवा कळणार नाही. तर बरेच माझ्या व्हिडिओमध्ये कॉमेंट येतात, उत्पन्न वाढीसाठी कोणती सेवा करायची स्वामी. तर उत्पन्न वाढीसाठी तुम्ही स्वामी सेवा ही आपण नित्यसेवा करता ही तर करायच लागते. सकाळ संध्याकाळ 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा, एक माळ पूर्ण जपायची सकाळ आणि संध्याकाळ. ज्यांना 11 माळी जप करता येत नाही त्यांनी सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा एक एक माळ जपायची. गुरुवारी चणा आणि गूळ याचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि तो गरिबांना वाटायचा त्याच्यानंतर. आणि स्वामी मठात तुम्ही जात असता, कायम जात असता, पण आपली महिन्यातून एकदा किंवा एकदा तरी सेवा देत चला. तिथली सभोवतालची साफसफाई असेल किंवा प्रसाद वाटप असेल किंवा अन्नदान असेल, ह्या गोष्टी करत जा मठात गेल्यावर. त्यानेसुद्धा तुमची आर्थिक प्रगती चांगली होती आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होती. ह्या तर झाल्या आपल्या नित्यसेवा. अजून काही करू शकता तुम्ही, तर अजून असं काही करू शकता, तुमचं तुमचं शॉप असेल तर ते तिथं जर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवायचा, श्री स्वामी समर्थ यंत्र पण भेटतं. सकाळ संध्याकाळ तिथं उदबत्ती लावायची. तुमची पूजा रोजच्या रोज झाली पाहिजे, साफसफाई ठेवा, गोरगरिबांना दान करत चला. आणि गुरुवारी आणि शनिवारी शक्यतो जास्त जपमाळ करा. जे एक माळ जप करताय तिथं 3 करण्याचा प्रयत्न करा, 3 नाही तर मग 5 करा, 11 करा, 7 माळी करा. जप करत जा. जेवढी तुम्ही स्वामी सेवा करसाल तेवढं तुमची भरभराट होणार, हे खरं आहे. उत्पन्न वाढीसाठी हे छोटे छोटे जे उपाय असतात, पंचमहायज्ञ करू शकता तुम्ही. सकाळी देवपूजा झाल्यानंतर साखर घ्यायची आणि जिथं मुंग्या येतात तिथं थोडी साखर टाकायची. इथं पण हे केल्यानं सुद्धा तुमच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होण्यासाठी खूप मदत होते. एक तूप घ्यायचं थोडं, कागदावर लावायचं आणि ते पेटवायचं, म्हणजे अग्नीला तुम्ही तूप वाहताय. हे पंचमहायज्ञ हे पण करू शकता. पितृदोष पण त्यांनी जातो आणि तुमचं आर्थिक वृद्धी होण्यासाठी खूप मदत होते. या झाल्या छोट्या छोट्या गोष्टी. ह्या तुम्ही स्वामी सेवा तर करताच, नित्यसेवा तुम्ही जेवढा जास्तीत जास्त दिवसातून तुम्हाला नामस्मरण श्री ओम श्री स्वामी समर्थाय नमः या नामाचा जप करसाल आणि जेवढे आचार विचार चांगले ठेवसाल, जेवढी सेवा चांगली देसाल, गोरगरिबांसाठी मदत करत चाला. ह्या सेवा जरी एवढ्या केल्या तर तुमची आर्थिक भरभराट होईल आणि आर्थिक अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतील. हे सगळे उपाय करून बघा आणि नक्कीच तुम्हाला फरक पडेल. आणि स्त्रीयंत्र जर नसेल तुमच्या देवाला तर स्त्रीयंत्र स्थापा.
त्याने पण तुमची आर्थिक जेवढ्या अडचणी असतील त्या दूर होण्यात मदत होईल. उत्पन्नात तुमच्या वाढ होईल. वेगवेगळे उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. एवढे उपाय करून बघा आणि नक्की सांगा मला तुम्हाला काय फरक वाटतो. असे छान छान माझ्या चॅनलवर व्हिडिओ येत जातील. स्वामी समर्थांविषयी सगळा हा चॅनल आहे. याच्यावर सगळ्यांची सेवा काय काय करू शकता तुम्ही, काय काय तुमच्या आयुष्यात बदल होतात सेवा केल्याने, असे विविध प्रकारचे व्हिडिओ माझ्या ह्या चॅनलवर असणार आहेत. तर ह्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.